इथे बँकेत पण वाटते तेवढं सोपं नाही आहे. आता परत ए टी एम घ्यायला जायचं आम्हाला. आधी पा पासबुक आणलं जाऊन, आता ए टी एम आणायचं आहे. कुठानेच कुठाने. आता त्यावेळेस ए टी एम घेतलं तेव्हा मग चला. हॅलो, हाय, नमस्कार. तर इथे बघा माझं आवरलेलं आहे अशा प्रकारे. तर आता इथे पिलूला स्कूलला पाठवलेलं आहे मी आणि आता मला जायचं आहे बँकेत. तर बँकेत कशासाठी तर मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे आणि तुम्हाला नाव ऐकून कळालंच असेल मी कशासाठी जात आहे बँकेमध्ये. तर चला आता एक वाजत आलेला आहे, बघू, नाही तर परत बँक बंद होऊन जाईल. जा होतं का नाही काय माहिती आज काम, पण बघू जाऊन, झालं तर ठीक लवकर, नाही तर मग चकरच मारायची आहे. तर चला आता. चला आता इथे बँकेत पण वाटते तेवढं सोपं नाही आहे. आता परत ए टी एम घ्यायला जायचं आम्हाला. आधी पा पासबुक आणलं जाऊन, आता ए टी एम आणायचं आहे. कुठानेच कुठाने. आता त्यावेळेस ए टी एम घेतलं तेव्हा मग चला. एवढ्या लांब आलो आम्ही, बापरे.
तू आता मोबाईल खाली कर दोन मिनिट थांब.
हा.
तर आता मी तिकडनं इथं घरी आलेले आहे. तर आता मला इथं बनवायचं आहे जेवण. तर मी इथं उडदाची डाळ लावून घेतलेली आहे. आमच्या कुकरची न रिंग खराब झाल्यामुळे ना डाळ काही बरोबर हेच नाही होते. मी तिला परत दोन वेळेस लावून घेतली. तर म्हटलं चला परत एकदा मेल्ट होते का बघू. तर आता आम्ही इथं बँकेमध्ये गेलो तर आम्हाला ते स्टेट बँकवाले बोलले की तुमच्या अकाउंटला जो पहिला नंबर आहे ना, तर तो कट करून तुम्हाला दुसरा नंबर लावावा लागेल. म्हणजे हा नंबर पहिला, म्हणजे हा नंबर दुसऱ्या अकाउंटला आहे ना, तर तो कट करून इकडं स्टेटला लावावं लागेल. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही त्याच्यासाठी बँकेत गेलो. आम्हाला तर आधी बँकच मिळाली नाही. एवढी शोध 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 शोध, फार विचारू विचारू जाम झालो. मग शेवटी अखेरी एक जण आलं आणि त्यांना विचारलं, म्हटलं काका H D F C bank कुठे आहे. मग तिकडे गेलो. मग त्या एवढं लांब, ती पण भरपूर दूर आहे आपल्या इथून. मग तिकडे गेलो. मग तिकडे गेलो, बँकेतमध्ये गेल्यावर मग त्या मॅडम सांगत होत्या, असं असं करा म्हणे, हे अकाउंट काही बंद करायची गरज नाही आहे म्हणे, याला तुम्ही नवीन नंबर लावू शकता म्हणे, तुम्हाला लावायचं असलं तर असं असं जा म्हणे, ए टी एममध्ये असं असं करा, नाही जर समजलं तर आमचे हे असतात म्हणे तिथे बसलेले सेक्युरिटी, तर ते तुम्हाला मदत करतील. तर म्हटलं ठीक आहे. मग आम्ही घरी गेलो, परत ए टी एम आणलं. पहिल्या वेळेस तर पासबुक आणायला गेलो तेव्हा एक चक्कर झाला रिकामाच. प्रत्येक ए टी म्हणजे माहिती नसल्यावर असंच एवढं हे होत कुटाणे होतात ना. आणि यांना मी आधी सांगितलं होतं की माझं फर्स्ट टाईम ज्यावेळेस माझ्या अकाउंटला अकाउंट नंबर लिंक नाही तुम्ही करा म्हणून, पण यांनी काही एवढं लक्ष नाही दिलं. यांना वाटलं कुठे काय एवढं काम पडतं, बरं आहे म्हणे तेवढ्यापुरतं एवढं. पण आजकाल आता कसं आहे, अकाउंटला म्हणजे नंबरला आधार अकाउंटला लिंक असला नंबर तरच काही गोष्टी समजतात किंवा आपल्याला पण जास्त प्रॉब्लेम नाही जात.